तुम्ही कधी थंड पाण्यामध्ये ताजा ताजा मटार घातलाय का? खूप वेगळा आणि अगदी चवीला स्वादिष्ट असा पदार्थ तुम्ही घरामध्येच ट्राय करू शकता. आणि थंड पाण्यामध्येच आपल्याला ना मीठ घालून घ्यायचंय. बरं, हे मीठ का घातलंय ना ते मी पुढे जाऊन सांगणार आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. इथं ना मी गॅसवरती थंड पाणी ठेवलेलं आणि गॅस चालू केला होता बरं का. याच्यामध्ये ना आपल्याला ताजा मटार आणि चवीनुसार मीठ घालायचंय आणि फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढली की मटार आणि पाणी वेगळं करायचंय. मटार हलकासा थंड करून घ्यायचाय आणि मग आपल्याला आहे ना हा मटार कितपत शिजलाय तो चेक करायचा आहे. अगदीच बघा जास्त गाळ शिजवून घ्यायचा नाहीये, मीडियम ठेवायचा आहे. एका उकळीमध्ये ना मटार जितका पाहिजे इतका शिजला जातो. तर इथं मी घेतलंय मिक्सरचं भांडं आणि मटार आपल्याला ना अगदी ओबडधोबड मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी ओबडधोबड काढलेलं आहे, अगदी फाईन अशी पेस्ट केलेली नाहीये. जर तुम्ही आहे ना ताजा मटारचा सीझनमध्ये हा पदार्थ ट्राय करून बघितला नाही ना तर खरं सांगते तुम्ही काय ट्राय करून बघितला, इतका भारी आणि टेस्टी होतो. तर इथं मटार आहे ना क्रश करून झालेला आहे. आता याच्यासोबत ना मी 2 उकडलेले बटाटे ते सुद्धा असेच हाताने स्मॅश न करता किसनीने किसून घ्यायचे, किसूनच घाला, त्याच्यामुळे ना अजिबात गुठळ्या राहणार नाहीत आणि एकसारखं हे जे बॅटर आहे ना ते तयार होईल. आता याच्यामध्ये ना आपल्याला घालायचंय अगदी अर्धा इंच आलं. आलं तुम्ही असं किसून सुद्धा घालू शकता माझ्यासारखं, नाहीतर मग आहे ना ठेचून सुद्धा घालू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही आलं यामध्ये ॲड करू शकता. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, रेसिपी कशी वाटते तुम्हाला नक्की कळवा. आता इथं ना मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला आहे ना अगदी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे यामध्ये. आता इथं ना अगदी बघा थोडीशी काळी मिरीची पूड घातलेली आहे मी. आपण हिरवी मिरची घातलेली आहे, काळी मिरी आहे ना ऑप्शनल आहे. इथं मी आहे ना घातले मिक्स हर्ब्स किंवा सीझनिंग घालू शकता तुम्ही. हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे, 1 ते 2 चमचे चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर आवर्जून घाला, चवीनुसार मीठ घालायचंय.
आणि हो, इथं ना एक सांगायचं राहून गेलं बरं का, मी कोथिंबीर 2 वेळा म्हटली मी, तर एकदा मी घातले कश्मीरी आपली जी बेडकी मिरची असते ना ती घालून घेतलेली आहे आणि एकदा कोथिंबीर घातलेली आहे. त्याचबरोबर आहे ना कॉर्नफ्लॉवर घातलेले 2 चमचे, एक छोटी वाटी आहे ना ब्रेड क्रम्स जे असतात ना ते घालून घेतलेले आणि इथं ही घेतली चीज स्लाइस. तर तुमच्याकडं जी कुठली चीज स्लाइस असेल ना ती घालू शकता, नाहीतर मग चीज आहे ना किसून सुद्धा घालू शकता. माझ्याकडं चीज स्लाइस होती म्हणून आहे ना असं हे हाताने मिक्स करून घालून घेतलेले आणि छान आहे ना याचा गोळा मळून घ्यायचा आहे बघा. आता ज्या भाज्या घातलेल्या आहेत, जे चीज घातलेले आहे ना ते यामध्ये अगदी एकसारखं असं मिसळलं पाहिजे. मिसळताना कंजूसी अजिबात करू नका आणि एकदा चेक करून घ्या की याचा व्यवस्थित गोळा होतोय का. याचा आहे ना गोळा व्यवस्थित झाला पाहिजे. यामध्ये पाण्याचा कुठंही वापर करायचा नाही आपल्याला. इथं घेतलंय चीज आणि हे चीज आहे ना असं किसून घालून घेणार आहे. तर माझ्याकडं चीज क्यूब होतं मोठं आणि हे ना मेल्ट होणार आहे. काही वेळेला आहे ना बघा अशी तार निघालेली चीज असतं, ते घातलं ना तरीसुद्धा चालू शकेल. याच्यामध्ये ना चीज स्लाइस हाताने अशी छोटे छोटे तुकडे करून घालून घेते. मुलांना आवडतं आणि थोडंसं चीजी दिसलं ना तर मुलं आहे ना अगदी मागून मागून खातील. माझ्या तरी मुलांनी खाल्ले, 100% मुलं तुमची सुद्धा मागून खातील, इतका टेस्टी होतो हा पदार्थ. आता इथं ना बघा ब्रेड क्रम्स घेतलेले, चीज झालेले किसून आणि एका वाटीमध्ये मी घेतलंय कॉर्नफ्लॉवर. तुमच्याकडं मैदा असेल ना तो घेतला तरीसुद्धा चालू शकतं. आता इथं ना थोडं थोडं पाणी घालून याची अगदी पातळसर अशी स्लरी करून घ्यायची. जाडसर ठेवू नका, नाहीतर मग काय होतं ना अगदी जाडसर असा थर येतो, थोडंसं जाड होतात, मग ते जाड थर असलेलं खावंसं वाटत नाही. तर इथं ना अगदी पातळसर असं स्लरी करून घेतली आणि कॉर्नफ्लॉवर जे असतं ना ते तळाला चिटकून बसतं, त्याच्यामुळे ना व्यवस्थित मिक्स करून घ्या. याच्यामध्ये अगदी चिमूट मी आहे ना काळी मिऱ्याची पूड घातलेली आहे, त्यांनी फ्लेवर छान येतो म्हणून. आता इथं ना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल का लावून घेतलं कारण जे आपण बॅटर घेणार आहोत ना हातावरती ते हाताला चिकटणार नाही. यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, बटाट्यामुळं हे जे बॅटर आहे ना ते थोडंसं चिकटसर होऊ शकतं, होतंच म्हणजे. तर याची ना अशी छोटीशी आपल्याला पारी करून घ्यायची आहे आणि या पारीमध्ये ना आपल्याला घालायचं आहे हे चीज. चीज घालताना आहे ना कंजूसी अजिबात करू नका. जितकं चीज घालाल ना तितकंच हे मस्त चीजी लागतं. आता हे छान असं स्टफ करून आहे ना व्यवस्थित स्टफ करून घ्या, नाहीतर मग आहे ना तेलामध्ये सुटू शकतं जर आपण व्यवस्थित पॅक केलं नाही तर मग. आणि याचा आहे ना असा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही असे गोळे करून घेऊ शकता, नाहीतर मग तुम्हाला कुठला आकार आवडत असेल ना तो सुद्धा देऊ शकता. इथं आहे ना याच पद्धतीने सगळे गोळे मी करून घेतलेले आणि सुरुवातीला आहे ना हा गोळा आपल्याला कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये छान असा घोळवून घ्यायचा आहे. बघा छान व्यवस्थित घोळवून घ्या. जे काही चिरा राहिलेले असतील किंवा थोडीफार छिद्र राहिलेली असतील की नाही ती पूर्ण मुजून जातील, आमच्या गावठी भाषेत सांगायचं झालं तर. आणि परत आहे ना ब्रेड क्रम्समध्ये छान असं घोळवून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्समध्ये घोळवल्यामुळं काय होतं ना मस्त असे कुरकुरीत होतात. माझ्याकडं ब्रेड क्रम्स होते म्हणून मी त्यामध्ये घोळवून घेते. तुमच्याकडं जर आहे ना पोहे असतील ना, पोह्याचा चिवडा किंवा जे आपले पोहे असतात ना, आपण जे पोहे करतो तेच, तर ते पोहे आहेत ना मिक्सरमधून छान असं बारीक हलकीशी पूड करून आहे ना त्यामध्ये सुद्धा घोळवू शकता. पण माझ्याकडे आता ते नव्हतं म्हणून मी ब्रेड क्रम्स जे होते ते मिक्सरमधून बारीक करून त्याच्यामध्ये ना हे असं घोळवून घेतलेले. आता हे जे बॉल्स आहेत ना तुम्ही असेच फ्रीजरमध्ये ना ठेवू शकता. अगदी 2 दिवस असेच राहतात, अजिबात खराब वगैरे होत नाही, कारण यामध्ये ना आपण पाण्याचा कुठंही वापर केलेला नाहीये. आणि जर तुम्हाला आहे ना पार्टी स्टार्टर करायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण जर तुम्हाला लगोलग चहासोबत किंवा मोकळ्या वेळेत खायचं असेल ना तर तुम्ही लगेच तळायला घेऊ शकता. अजिबात तेलामध्ये घातल्यानंतर फुटत नाहीत किंवा त्यातून चीज बाहेर येत नाही. फक्त आहे ना स्टफ करताना आहे ना व्यवस्थित स्टफ करायचं आणि अगदी मध्यम ते मीडियम आचेवरती हे चीज बॉल छान खमंग खरपूस असे तळून घ्यायचे. तुम्ही हे चीज बॉल आहेत ना मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, अगदी हेल्दी आहेत. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये चीज घालायचं नसेल तर तुम्ही न चीज घालता सुद्धा आहे ना याचे कटलेट सुद्धा बनवू शकता, इतके भारी होतात ना. खरं तर आहे ना मुलांना चीज घालून एखादा पदार्थ दिला ना तर खूप आवडीने खातात. माझी तरी मुलं खातात, तुमची सुद्धा नक्की खातील. आणि काही बॉलमधून आहे ना हलकंसं बघा चीज बाहेर आल्यासारखं दिसत असेल, पण हरकत नाही, खूपच भारी झाले बरं का हे चीज बॉल. तुम्हाला जसे आवडत असतील ना तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा मग शालो फ्रायसुद्धा करू शकता, असं काही नाही. मला डीप फ्राय आवडतं स्वतःला, म्हणून थोडंसं असे डीप फ्राय करून घेतलेले आहेत. आणि माझ्याकडचे जे चीज बॉल होते की नाही ते हळूहळू कमी व्हायला लागले, कारण आहे ना गरम गरम इतके भारी लागत होते आणि कोणाला कळलंसुद्धा नाही की हे चीज बॉल आहेत ना मी ताज्या मटारपासून बनवलेत. इतके टेस्टी आणि इतके भारी होतात. तुम्हीसुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघू शकताय मस्त असं चीझिली दिसतंय की नाही, नक्कीच आवडेल तुम्हाला. करायला अगदी सोपे आहेत आणि अगदी घरातल्या साहित्यात तयार होतात.